नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून आभार. <clears throat> केरळ ते पुणे या परतीच्या प्रवासात मला झालेला त्रास आणि त्यावेळेस आपण वेळोवेळी मला दिलेला सल्ला, माझ्या तब्येतीची आपण केलेली विचारपूस यासाठी आपले मनापासून आभार. मंडळी, मागच्या एपिसोडमध्ये मुन्नारवरनं निघून मी मुन्नार कोची मार्गे उडुपी उडुपीमध्ये दाखल झालो. उडुपीमध्ये आज सकाळी श्रीकृष्ण मठात मी गेलो होतो आणि मग तिथून मी पुढे पुण्याच्या दिशेला निघालोय. मित्रांनो, हा संपूर्ण प्रवास माझा जसा झालाय याची सगळी माहिती मी आपल्याला या मालिकेत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा करतो की हा शेवटचा भाग देखील आपल्याला आवडेल. चला तर मग माझ्यासोबत उडुपी ते पुणे या सुंदर प्रवासात. दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या हॉटेलच्या खाली असलेल्या रेस्टॉरंटमध्ये मी ब्रेकफास्ट करण्यासाठी आलो आणि तिथे हा एक अनोखा प्रकार खायला मिळाला. ही कोट्टिगे इडली आहे, या पानांमध्ये अशी रॅप केलेली असते आणि मग याच्यात इथनं तूप सोडलंय त्यांनी. ह्या ज्या काड्या आहेत ना, या यांना ही पानं अशी बांधलेली असतात, म्हणजे असे रॅप करतात पूर्ण आणि मग या काड्या इथं लावतात, त्याला अशा लॉक करतात. चव म्हणाल तर रव्याचंच आहे हे, पण याची स्वतःची अशी चव नाहीये काय, पण ते आपण याच्याबरोबर जे सांबार आणि हे जे काय देत आहेत ते त्याच्यासोबत जर का आपण खाल्लं तर हे छान लागतंय. भन्नाट प्रकार आहे. मित्रांनो, संपूर्ण केरळ प्रवासात कुठेही मला शिरा हा प्रकार खायला मिळाला नव्हता, पण उडुपीत आल्यानंतर शिरा हा मेनूवरती दिसल्यावरती आता शिरा खायची इच्छा झाली आहे म्हणून शिरा मागवला. खूप सुंदर असा हा तुपातला शिरा होता. त्या हॉटेलच्या खालीच हे पै टिफिन्स नावाचं खूप सुंदर हॉटेल रेस्टॉरंट आहे आणि हे मीनाक्षी इन आहे जिथं मी राहिलोय. त्या बोर्डाच्या बरोबर मागं आपलं पार्किंगचं गेट आहे. गाडी तिथं बेसमेंटला लावली आहे आणि आता मी मंदिरात जाण्यासाठी निघतो. इथून चालत गेल्यावरतीच मंदिर आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस म्हणजे जेव्हा आपण सबरीमालाला जाताना उडुपी आणि मेंगलोरमधल्या मंदिरं पाहिले होते आणि त्यावेळेस आपण श्रीकृष्ण मठात आलो होतो. आज पुन्हा एकदा या मठात येण्याचा योग आलाय आणि म्हणून श्रीकृष्ण मठात आणि याच्या आसपास असलेले जे इतर मठ आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी इथं आलोय. नवरत्न रथ आहे याच्यामध्ये.
मागच्या वेळेस नुसतं मंदिरात जाऊन दर्शन घेतलं होतं, पण मित्रांनो हा मंदिर परिसर इतका मोठा आहे, इथं असलेले इतर आठ मठ आहेत, त्यांचं दर्शन तिथेही जाणं क्रमप्राप्त आहे. हे श्री माधवाचार्यांचा हा मठ आहे आणि या ठिकाणी त्यांच्या आतमध्ये इथं समाधी आहे. ही ती प्रसिद्ध कनकदासाची खिडकी आहे, जिथं साक्षात श्रीकृष्णानं कनकदासांना दर्शन दिलं होतं. श्री माधवाचार्यांनी स्थापन केलेले जे सात मठ आहेत, एकूण आठ मठ आहेत इथं, आणि हे मठ देखील याच मंदिराच्या आवारात आपल्याला पाहायला मिळतात. इथं श्री चंद्रमौलेश्वर देवालय पण आपल्याला बघता येतं बघा. या संपूर्ण परिसराची रचना खूप सुंदर करण्यात आलेली आहे. चंद्रमौलेश्वर महादेवाचं मंदिर केंद्रस्थानी आहे आणि त्याच्या चारी बाजूंना हे आठही मठ स्थापित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो आपण श्रीकृष्ण मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. आता मागच्या वेळेस ते जे मी तुम्हाला दर्शन रांग म्हणालो ना, हे समोर रथाच्या शेजारी जे दिसतंय ना, इथनं या दर्शन रांगेतनं आपण गेलो होतो, कारण ते वेगळ्या द्वारात वेगळ्या द्वारातून आपण मंदिरात प्रवेश केला होता. खरं मुख्य प्रवेशद्वार या बाजूला आहे, जे आत्ता मी तुम्हाला दाखवलंय ते हे मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि या रांगेतून आपण असं येतो इथनं आणि इथूनच आत जावं लागतं आपल्याला. मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये जाऊन श्रीकृष्णाचं खूप सुंदर दर्शन घेतलं आणि या मंदिराच्या बाहेरचा जो भाग आहे जिथं इतर देवदेवतांचे पण सुंदर मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. याच मंदिरात आपल्याला एक खूप सुंदर गोशाळा पण पाहायला मिळते आणि या गोशाळेत देखील मला आज जाता आलं. या गोशाळेच्या बाहेरच डाव्या बाजूला श्रीकृष्णाचा प्रसिद्ध जे स्वयंपाकघर आहे, जिथं प्रसाद तयार होतो, तो देखील आपण इथं उभं राहून पाहू शकतो. उडुपीच्या श्रीकृष्ण मंदिरात आलोय, दर्शन घेतलंय सुंदर असं. पुन्हा आता हॉटेलवर जाऊया आता. मित्रांनो हॉटेलवर गेलो, आराम केला. अजूनही अशक्तपणा जाणवत होता म्हणून आज मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता पुण्याला जाण्यासाठी निघालोय. Bye bye Udupi, Tata. Karwar दोनशे बारा उजवीकडे, डावीकडे मेंगलोर, त्याला उजवीकडे वळायचंय.
चला, धन्यवाद उडुपी, बाय बाय. मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि मी उडुपीतून पुण्याला जाण्यासाठी निघालोय. गुगल मॅप्स मला पुण्याला पोहोचण्यासाठी साडे चौदा पंधरा तास सांगत आहे, म्हणजेच रात्रीचे मला कदाचित दहा किंवा अकरा वाजू शकतात असं गुगल मॅपचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात आपण किती वाजता पोहोचतो हे आता बघूया. आता घरी जाऊया, घरी घर गाठू आता. उडुपी शहर सोडल्यानंतर लगेचच आपल्याला खूप सुंदर निसर्ग पाहायला मिळतो. कोल्लूर नदी आहे बघा, ती आहे कोल्लूर नदी, सुंदर अथांग, आपण इमॅजिन नाही करू शकत असं इतकं सुंदर आहे सगळं. भव्य पात्र आहे याचं. पुलाची लांबी बघा, पूलच इतका मोठा आहे. उडुपीच्या पुढे पन्नास किलोमीटर आल्यावरती आपल्याला निसर्गाचं एक खूप सुंदर स्वरूप पाहायला मिळतं. मित्रांनो, मरवंते नावाचं एक गाव आहे जे आता प्रसिद्ध इथल्या मरवंते बीचसाठी. पण इथली गोष्ट अशी आहे की ह्या गावात रस्त्याच्या एका बाजूला समुद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला वाहणारी इथली नदी आहे आणि या दोन्हींना छेदणारा हा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट जातो. आणि या सुंदर निसर्गाचं स्वरूप पाहायचा मोह सगळ्यांनाच होतो, तसा मलाही झाला आणि मी देखील इथं काही क्षण थांबलो. एकटं हिंडण्याचा हा एक ॲडव्हान्टेज, म्हणजे तसं नाही, आपली गाडी घेऊन हिंडण्याचा हा एक ॲडव्हान्टेज. म्हणजे भरतीची वेळ झाली काय, लाट बघा. डॉगेश भैया क्या कर रहा है? ओए, मी पण इथं काही क्षण घालवले आणि मग मात्र इथून आता निघायचा निर्णय घेतलाय. निघालो होतो तेव्हा अकरा वाजणार होते, आता जर का तासभर घालवला तर मला वाटतं रात्र पहाट होईल पुण्याला पोहोचायला.
सुंदरा तिथे उभी आहे बघा. आलो आलो. इतक्या ठिकाणी थांबायची इच्छा होते, इतकं सुंदर आहे सगळं. एका बाजूला अथांग समुद्र, एका बाजूला नदी, हे नारळाची झाडी, सुंदर रस्ते. प्रचंड मोह होतो आपल्याला थांबायला, पण आता शक्य नाही. मी सकाळी साडेसातला निघालो होतो उडुपीतनं, अवघ्या काही किलोमीटरवरती आलोय, म्हणजे खूप लांब नाही आलेलो, पन्नास शंभर किलोमीटर पण नसेल प्रवास झाला. साडेनऊ झाले आणि मी फोटो काढतोय, शूट करतोय. This is not good. याला खूप निवांत वेळ हवाय. चला आता आता नॉनस्टॉप पुणे, नॉनस्टॉप कसलं चौदा तास दाखवते अजून, पण ठीक आहे. लवकरात लवकर जास्तीत जास्त अंतर कापणे, लवकरात लवकर सेफली म्हणजे, आणि जास्तीत जास्त जेवढं जवळ जाता येईल पुण्याच्या किंवा घरी जाता येईल ते बघू. ओढाताण नको करायला उगाचच. हे सगळं खूप सुंदर आहे आणि सगळ्यांना सगळ्यांनी बघावं अशी मनापासून इच्छा आहे, म्हणून सगळं थांबून फोटो काढणे आणि शूट करणे असं करतोय मी. पण एका व्लॉगमध्ये काय काय दाखवणार याला पण खूप मर्यादा येतात, पण मोह मात्र आवरत नाहीये. हे हे अंतिम सत्य आहे. चलो, let's keep driving, let's keep travelling. आपण शिरूर गावाजवळ आलेलो आहे. भटकळमधनं चाललो आता आपण, भटकल ओलांडतोय म्हणजे आपण आलोय मुरुडेश्वर मध्ये मित्रांनो. आणि मुरुडेश्वर इथं आतमध्ये डाव्या हाताला हे जे दिसतंय इथून, या कमानीतून आपण गेलं की सरळ आपण मंदिराकडे जातो, म्हणजे समुद्राकडे. इथून आपण मुरुडेश्वरला जातो. गोकर्ण महाबळेश्वर मुरुडेश्वर हा जो भाग आहे, इथं असलेली जी मंदिर आहेत याचा एक वेगळा व्हिडिओ करायचा डोक्यात आहे. त्यासाठी इथे येऊन राहावं लागेल, वेळ लागणार आहे. ते एका स्पेशल व्हिडिओमध्ये आपण हे सगळं कव्हर करूया. मुरुडेश्वर ओलांडून पुढं आलो चित्तर नावाच्या गावाच्या अलीकडे रस्त्यावरतीच महामार्गावरनं खूप सुंदर असं एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे मंदिर कोणत्या देवी देवताचं आहे मला माहीत नाही, पण महामार्गावरनं प्रवास करत असताना अत्यंत लांबून हे मंदिर आपल्या नजरेत भरतं एवढं मात्र नक्की आहे.
थोड्याच वेळात होन्नावर शहराच्या अलीकडे पोहोचलो. मित्रांनो, होन्नावर शहराच्या अलीकडे शरावती नदीवरचा हा महाकाय पूल देखील खूप सुंदर आहे. मुळातच शरावती नदीचं पात्रच अत्यंत विलोभनीय आणि सुंदर आहे.
आपण होन्नावरमध्ये आलोय. होन्नावर मंडळी, होन्नावरला जर तुम्ही कधी म्हणजे इथून जाणार असाल होन्नावरमधनं किंवा इथं थांबलात तर इथं तिची मगाशी मी नदी दाखवली ना, तिच्या बॅकवॉटर्स मध्ये बोटिंगचं इथं खूप मोठ्या प्रमाणात एक म्हणजे बोटिंग चालतं इथं. बोट ज्यांच्या सर्व्हिसेस आहेत ते विचारायला येतात बोटिंग करणार आहे का, आणि खूप सुंदर आहे बरं का ते. साधारण असं पंधरा अठरा किलोमीटर वगैरे आतमध्ये त्या बॅकवॉटर्स मध्ये घेऊन जातात. म्हणजे जर तुमच्याकडे if you have that much time, हा रस्ता इथून जोग फॉल्सला जातो. हे हॉटेल लक्षात ठेवा, हॉटेल रामेश्वरम म्हणून आहे, प्युअर व्हेज. याला लागून जो रस्ता आहे ना तो वरती सागर आणि जोग फॉल्स जे आहेत तिथं जातो तो, शिवमोगा वरच्या बाजूला. मी म्हणत होतो ही जी नदी आहे ना याच्यामध्ये, याच्या बॅकवॉटर्स मध्ये बोटिंग खूप सुंदर प्रकारचं चालतं इथं. तर जर तुम्ही कधी आलात, चांगला वेळ असेल तुमच्याकडे इथं असताना, म्हणजे दिवसा उजेडी पोचला असाल तर तुम्ही इथं बोटिंग ट्राय करा. It is worth doing it once. मंडळी, आता आपण पोचतोय कुमटामध्ये. कुमटामध्ये दाखल होतोय. हे गाव क्रॉस करताना ट्रॅफिक जॅम किंवा वाहतुकीचा आपला स्पीड एकदम स्लो होतो. कारवार, पनवेल, सिरसी नंतर बघा, आधी हे बघा, हे सुख, हे सुख आहे. मित्रांनो, गोकर्ण महाबळेश्वर ह्या इथून आतमध्ये जाण्यासाठी आपण श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वरकडे या डाव्या हाताला इथं वळतो. अंकोला इथून अजून एक पंधरा अठरा किलोमीटर असेल आणि मग अंकोल्यावरनं आपल्याला उजवीकडे वळायचंय. तो यल्लापूरचा जो घाट आहे तो घेऊन आपण धारवाडकडे जातो. मंडळी, पनवेल कोची कन्याकुमारी हायवे आता सोडतोय आपण, आपण उजवीकडे वळतोय आता. या दोन महिन्यात तीन वेळा आलोय या रस्त्यानं, एकाच हा तिसरी वेळ आहे याच्यावरनं प्रवास करतोय. त्या रस्ते दुर्लक्षित आहेत, खराब करून ठेवलेत, असे इतके मोठे खड्डे आणि हे की ट्रक सारखी वाहनं जी आहेत.
काय याच्यातनं गाडी चालवणार, कुठनं काढणार आणि कुठनं वाचवणार आपण. मध्येच एखादा पॅच चांगला आहे केलाय, त्यात देखील असे भयानक खड्डे आहेत ना, असे डोळे मोठे करून चालवावं लागतंय. कारण काय, दिवसा झाडाच्या सावलीत तो खड्डा लगेच लक्षात येत नाही. अतिशय खराब ते अतिशय चांगले अशा दोन प्रकारच्या रस्त्यांचा आपल्याला या यल्लापूरच्या घाटात प्रत्यय येतो. हुबळी अजून शहाण्णव किलोमीटर आहे, शहाण्णव, आणि अजूनही साडेनऊ तास म्हणतोय. दीडशे किलोमीटरचा प्रवास केलाय साधारण. आणि मी आता धारवाड बायपास जो आहे ते क्रॉस करून हायवेवर येतोय. आणि आता हा जो हायवे इथं इथं युटर्न घेणार आणि मी असा कोल्हापूर पुण्याच्या दिशेला वळणार.
Continue on National Highway forty-eight for four kilometers.
दुपारचे सव्वा चार झालेत, दुपारचे संध्याकाळचे आपण म्हणू तसं. आणि अजून मला एक वीस वीस एक किलोमीटरवरती बेळगावला मी हायवेवरती एवन कुंदा म्हणून एक आउटलेट आहे, एक दुकान आहे जिथं कुंदा आम्ही दरवर्षी घेतो. आता इतके वर्ष आम्ही बाय रोड तिरुपतीला जातो येतो, येताना तिथं थांबायचं आमचा एक प्रथा पडलेली आहे आमची. आज मी एकटा आहे तरी पण ती प्रथा काय मोडणार नाही. मग जायचो म्हटल्यावर तिथे कुंदा घ्यायचा आणि जायचं. कुंदा घ्यायला थांबणार, तिथंच एक स्टॉल आहे, म्हणजे चहाचं, चहा कॉफी पण मिळते छान, ते घेणार, मग पुढच्या प्रवासाला निघणार. यांचं मुख्य दुकान आतमध्ये आहे, ते बंद असतं मंगळवारी, तिथं आतमध्ये येते. हे एक्सटेन्शन काउंटर आहे यांचं, जे इथं ओपन असतं मंगळवारच्या दिवशी. आता इथनं घेतोय मग. मंडळी, बेळगाव मधनं निघतोय आता. संध्याकाळचे पाच वाजून पाच मिनिटं झालेत. पुढचे सहा ते सात तासात पुण्यात पोहोचायला हवंय. कोल्हापूर इथून नव्याण्णव किलोमीटर आहे. आठ दिवसानंतर घरातनं बाहेर पडलं तर महामार्गावरती रस्ते बदललेले असतात, वेगळे काहीतरी नवीन वाटतात आपल्याला. इतक्या वेगानं या रस्त्यांची कामं सुरू आहेत देशात, एवढं नक्की आहे.
मित्रांनो, संध्याकाळ होत गेली. बेळगाव ओलांडल्यानंतर मी कोल्हापुरात पोचलो. संध्याकाळी आठ सव्वा आठच्या दरम्यान मी कराड शहर ओलांडलं आणि साधारण साडेदहा पावणे अकराच्या सुमारास मी पुण्यात पोचलो.
मित्रांनो, पंधरा दिवसापूर्वी सुरू केलेला प्रवास पुणे ते केरळ कन्याकुमारी मार्गे हा आता समाप्त होत आहे. या संपूर्ण ट्रिपची मला जशी जमेल तशी माहिती देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. अपेक्षा आहे की आपल्याला माझा हा प्रयत्न आवडला असेल. आपल्याला जर ही मालिका आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच एका सुंदर अनोख्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.